नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांना एक चिंता असते की आपल्या विहिरीचं पाणी आपल्याला पुरेल का. ह्या माझा 8 एकराचा प्लॉट आहे आणि 5 एकराचा चना आहे, 3 एकराचा गहू आहे आणि अजून 2 एकर तिकडे गहू आहे शेतकरी मित्रांनो, तो माझ्या काकाचा गहू आहे, आपल्याच विहिरीतून पाणी जाते. तर सांगायचं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना चिंता असते की आपल्या विहिरीचं पाणी पुरेल का. हे माझी विहीर आहे शेतकरी मित्रांनो, 8 एकरातली विहीर आहे आणि याचा जो खोली आहे शेतकरी मित्रांनो, याची खोली फक्त 30 फूट आहे आणि 24चाच गाला आहे. हे बघा, जे दुसऱ्या प्लॉटमधली जे विहीर आहे शेतकरी मित्रांनो, तो 26चा गाला होता आणि ते पण 30च फूट आहे. तर आज व्हिडिओ बनण्याचे लक्षात का आलं शेतकरी मित्रांनो की गव्हाला भरपूर पाणी पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्यांची हीच समस्या आहे की विहिरीचं पाणी पुरत नाही. 8 घंटे लाईन आहे, आपण म्हणतो अरे बा 8च घंटे लाईन आहे ना, यायले लाईन द्यायला काय झालं, विहिरीचं तर पाणी पुरत नाही, आपण असं म्हणतो ना. आणि 8 घंटे मोटर नाही चालत शेतकरी मित्रांनो. माझी त्या आता विहिरीत बस 2 दिवस आड करून ओलीत करावं लागते. तर आता ह्या विहिरीचं कसं झालं शेतकरी मित्रांनो, एक सांगायचं शेअर करायचं आहे तुमच्यासोबत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओ दिसत असेल की एक बोर मी मारला शेतकरी मित्रांनो, आडवा बोर मारला, एक बोर 100 फूट मारला आणि ज्या बोरची मोठी धार आहे तो बोर आहे 120 फूट आणि 4.5 इंचाचं बोर आहे आडवं. मशीन बनवली आडव्या बोराची. आणि मी का मारला, माझा भुईमुग होता त्यावेळेस, पाणी कमी मिळायचं होतं. आणि ओल पा किती खोल गेली आहे शेतकरी मित्रांनो. ओल म्हणजे कोणती, जे खडक दिसते ना ओलं ओलं, तिथून आपला पाझर आहे शेतकरी मित्रांनो, तिथून पाझरत आहे आणि वरपर्यंत राजनीपर्यंतही पाझरत होतं. आता आपली राजनी हे बघा, आता सध्याच पहा, आता नवीन जो व्हिडिओ बनवत आहे तुम्ही, आता ह्या आता पहा 2 4 6 8 10 फूट पाणी आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे 10 फूट वर आहे. आणि पाणी पहा किती आहे शेतकरी मित्रांनो, 20 फूट पाणी आहे आपल्या विहिरीला जमिनीपासून, म्हणजे खालतं, हो खोलपासून 20 फूट पाणी आहे आता सध्याच्याच घडीला. आणि हे पाणीच नाही तुटत शेतकरी मित्रांनो आपलं. हो, डे नाईट मोटर चालते आता. आणि जे तुम्ही पाहिलं आपली विहीर तुम्ही पाहताय आता, आपल्या विहिरीला जर पाझर असेल शेतकरी मित्रांनो, आडवा पाझर भरपूर, माझ्या विहिरीला भरपूर पाझर आहे, तर निश्चितच तुम्ही आडवं बोर मारा. हो, आडवं बोर मारा तर तुम्हाला निश्चितच पाणी लागेल. आणि आडवं बोर अशा भागी मारा शेतकरी मित्रांनो, नाल्याच्या भागी नका मारू, कारण की नाल्याच्या भागी पाणीच नाही राहत. आपण म्हणतो पाणी राहते पण नाही राहत, मारूच नाही देत ते बोर, एअरच नाही घुसत, फेकते ते मागं. वेगळं असं माथं असं तिकडं मारा पाणी, तिकडं बोर मारा. कारण की नाल्याच्या बाहेर काय राहते शेतकरी मित्रांनो, पाण्याचं वजन राहते, त्या वजनाच्याच नसा बुजून राहतात ना, पाणी येतच नाही. जसं धरण, त्या धरणच्या इकडले जाऊन पहा शेतकरी मित्रांनो, तिच्या आसपासच्या विहिरीला पाणीच नाही आहे, कारण की धरणाच्या पाण्याचंच वजन लय आहे, त्या पाण्याच्या वजनानं नसा जमिनीतल्या दबते शेतकरी मित्रांनो, पाणीच नाही येत. तर त्याच कारणाने मी म्हणतो माझी नाल्याच्याच काठाने विहीर आहे, पण आडवं उभं बोर मारलं होतं, उभं का पाणी लागन 120 फूट 140 फूट बोर मारलं तरी थेंबभर पाणी लागलं उभ्या बोरले. मग आम्ही विचार केला शेतकरी मित्रांनो की आडवं बोर मारायचं, तर पा दोन्ही बोरला पाणी आहे, पाण्या तुटत आता, ह्या उकळ्या मारते आता तर नाही पाणी, जसं हे 5 फूट खाली गेलं का उकळ्याच मारते ते. तुम्हाला दाखवीन एक दिवस मी, आता सध्याच आपलं ओलीत बंद आहे. तर पाझर असेल ना शेतकरी मित्रांनो, नक्की आडवं बोर मारायचे. 30 फूट खोल असेल काही असेल ना, माझी काळी जमीन आहे, 15 फुटावरच राजनी आहे या विहिरीची, 15 फुटा राजनीच्या 5 फूट वर तर पाणी आहे आणि तिथून 5 फुटापासून 10 फूट खाली आहे. हे बघा अशी विहीर आहे आपली, ह्या विहिरीचंच पाणी आहे. टेक्समो मोटर आहे 5ची, फुल प्रेशर, पाणीच नाही तुटत. डे नाईट मोटर चालतो. मी तर लाईनचीच वाट पाहत आहो, पण लाईन नाही आहे शेतकरी मित्रांनो. असा विचार येत असेल शेतकरी मित्रांनो. तर आता ह्या विहिरीवर 10 एकराचं ओलीत आहे शेतकरी मित्रांनो, 10 एकराचं ओलीत कमीच आहे आता, इथलं पाणी असून 10 एकराचं ओलीत कमीच आहे आपल्या विहिरीचा. आता जर आपलं 30 एकर जर असतं, 30 एकराले पाणी पुरते आता आहे आपल्या विहिरीला, 30-40 एकराले आरामशीर ओलीत निघते आपलं, इथलं पाणी आहे विहिरीले. तर उन्हाळ्यात तुम्ही आडवं बोर मारून पाहा शेतकरी मित्रांनो, पण केव्हा मारा, आपल्या विहिरीला आडवं पाझर असेल, 70-80% पाझर असेल, 40-60% पाझर असेल तर आडवं बोर मारा शेतकरी, नक्कीच पाणी लागेल. चांगलं नाही आता 200 फूट 120 रुपये फूट आहे, आता वाढले असेल भाव, 160 170 घेईल, 100-150 घेईल.
चांगलं मारायचं, 2-3 मारायचे 200-200 फुटाचे, पाणी नक्कीच लागते. कुठं ना कुठं आडवी नस सापडतेच. आणि बुडापासून 3 फूट अंतर सोडून कुठं नाही कुठं आडवी ते बुडापासून जाते ना शेतकरी मित्रांनो. 27 फुटापासून जर 30 फूट जर तुमची हिर असेल तर बुडापासून 3 फूट सोडून जर 27 फुटापासून तर बरोबर जाते अंदर. 27 फुटापासून म्हणजे अंदर जाते ते आडवं. आणि कुठं नाही कुठं नस जर एखादी लागली समजा बोरची, ते पाणी येते ना आपल्या हिरीत, पाणी तुटन का मग? 2-3 मारायचे असे. मी 2च मारले, कारण की त्या वेळेस मी 3 बोर मारत होतो, 3-4. त्यावेळेस लाईन गेली ती शेतकरी मित्रांनो, त्या कारणानं पाणी येत होतं, पाणी वरतं वरतं येत होतं, तर त्या कारणानं राहून गेलं. तर पाणी तोडता नव्हतं येत, म्हणजे काही साधनच नव्हतं पाणी तोडायला. इंजन नाही आणलं होतं, पण इंजन काही तिथलं पाणी ओढत नव्हतं, विहिरीतलं उभं पाणी ओढत नाही इंजन. लाईन गेली, लाईनच नव्हती, कुठून आणावं? तर त्या कारणानं मी 2च बोर मारले. तर पाणी पुरलं, मग आपला भुईमुग झाला, भुईमुग पिकला आपल्याला. एकरी 12 क्विंटल भुईमुग पिकला, 3 चक्कर होता, पिकला आपल्याला. तर म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, आडवं बोर मारा. तर आता इथेच थांबूया, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.